नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर ही आहे आपल्याकडे glanza amt. आज आपण हिला चालवणार आहे. एएमटी म्हणजे काय ते पण बोलूया, एएमटी कसं काम करते एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर वॉक अराउंड रिव्ह्यू ऑलरेडी टाकलेला आहे. हा व्हिडिओ असणार आहे ड्राईव्ह इम्प्रेशनचा. काय याच्यामध्ये गाडी चालवायला कशी आहे, कम्फर्टेबल आहे का नाही, स्टेअरिंग रिस्पॉन्स कसा आहे, ब्रेकिंग कसं आहे, ओके, ग्राउंड क्लिअरन्स कसा आहे, त्या सर्व गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. इंजिन स्पेक काय आहे ते सर्व. तर चला दोस्तो, आपण गाडीमध्ये बसूया आणि गाडी चालवूया glanza amt. मित्रांनो, आता आपण गाडी चालवणार आहे glanza V A M T. Okay, तर ए एम टीमध्ये चालू करण्यासाठी गाडी डीमध्ये असली, एनमध्ये असली पाहिजे अँड तुम्हाला इंजिन स्टार्ट स्टॉप बटन दाबायचे, ब्रेक दाबून गाडी स्टार्ट होणार आहे. इंजिन नॉईस आतमध्ये काही नाही आहे, बट स्मूथ सायलेंट इंजिन तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटतं. गाडी चालू करूया. ओके, इनिशियल हे देखिए. ओके, गाडी चालवायला काही प्रॉब्लेम नाही. इनिशियल पिकअप पण खूप चांगला आहे. तर आता याच्यामध्ये मला तुम्हाला एएमटी कसं काम करते एकदम शॉर्टमध्ये सांगणार, डिटेलमध्ये व्हिडिओ आपण नंतर बनवूया. एएमटी बेसिकली काय आहे, ऑटोमॅटेड मॅन्युअल ट्रान्समिशन और त्याला ऑटो गिअर शिफ्ट म्हणतात. म्हणजे एक रोबोट बसवला आहे तिसरा पर्सन, जो गिअर शिफ्टिंग करतोय आणि क्लच हँडल करतोय. ओके, बेसिकली असं म्हणू शकता. असतं काय, इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट आणि E C U. E C U असा ट्यून केलेला असतो जो क्लच अँड गिअरमधला जो रेशो आहे ना तो आयडेंटिफाय करून गिअर टाकतो किंवा क्लच दाबतो. ओके, आणि ते प्री डिफाईन्ड आर पी एमला सर्व काही केलं जातं. तर ए एम टीचा मेन काय आहे, मोटो आहे कन्व्हिनियंट, ओके, हाय मायलेज, याच्यामुळे तुम्हाला मायलेज भेटतं. तर याच गाडीचं बोलायचं झालं तर तुम्हाला तेवीस किलोमीटर पर लिटरचं मायलेज या गाडीकडून तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. आणि ए एम टीमध्ये तुम्ही मॅन्युअल ट्रान्समिशनचा सुद्धा मजा घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला एममध्ये शिफ्ट करायची आणि तुम्ही घेऊ शकता. Five speed A M T तुम्हाला गिअर बॉक्स भेटतो याच्यामध्ये. ओके, तर थोडा ए एम टीमध्ये लॅक्स जाणवतो हे नक्कीच आहे जेव्हा तुम्ही हाय स्पीडला जाणार. तर मित्रांनो, आता मी ॲक्सलेट करतोय, तुम्हाला ना जाणवतं की गिअर शिफ्ट होतात, क्लच दाबतो आणि गिअर शिफ्ट होतं, हे तुम्हाला नक्की जाणवतं. आता प्रॉब्लेम काय आहे, जेव्हा हाय स्पीडला जाता तेव्हा तो गिअर आणि क्लच रेशो तो ॲडजस्ट करण्यामध्ये जो टाइम जातो ना, लॅग जातो ना, ते तुम्हाला थोडं इरिटेट होतं. ओके, पण जेव्हा तुम्ही सिटीमध्ये गाडी चालवता, बंपर टू बंपर गाडी चालवता ना, तेव्हा तुम्हाला ते काही एवढं जाणवत नाही. आणि जे करंट ए एम टी आहे जो ग्लान्झामध्ये भेटतो तो ए एम टीमध्ये लॅग खूप कमी प्रमाणात करण्यात आलेला आहे. ओके, अशा प्रकारे हा एवढं ते भारी ट्यून करण्यात आलेलं आहे, तुम्हाला एवढं जाणवत नाही सिटीमध्ये. याच्यामध्ये क्रीप कंट्रोल पण भेटतं, म्हणजे क्रीप फंक्शन पण आहे, जेणेकरून तुम्ही ॲक्सिलेटरवरनं पाय काढाल तुमची तुमची गाडी बघा ऑटोमॅटिकली गाडी पुढे जाते. मी पाय काढतोय गाडीचा, ॲक्सिलेटरवरून तुमची गाडी तरी पण पुढे जाते. याला म्हणतात क्रीप फंक्शन, जे तुम्हाला ए एम टी सोबत दिलेलं आहे. म्हणजे हे सिटीमध्ये खूप कामाचं आहे, तिथे तुम्हाला ॲक्सिलेटर दाबा, ब्रेक दाबा याची गरज नाही पडणार, तो ऑटोमॅटिकली गाडी तुमची पुढे चालत राहते किंवा तुम्ही रिव्हर्समध्ये पण हिला चालू शकता. तर क्रीप फंक्शन असल्यामुळे तो एक कन्व्हिनियंट फीचर याच्यामध्ये म्हणू शकतो ॲडिशन दिलेली आहे. पण हे लक्षात राहू द्या, जेव्हा तुम्हाला सडन पिकअप पाहिजे, here you go, five thousand R P M केल्यानंतर गिअर तो डी टू करतोय. ओके, आणि बघा आता मी जेव्हा पुन्हा ॲक्सिलेट देतोय तेव्हा गिअर ॲडजस्ट करतोय. हे बघा, तुम्हाला थोडा झटका जाणवत असेल, वाव, बट जो पिकअप आहे ना त्याच्यात काही कमी नाही आहे नक्कीच. Eighty eight B H P तुम्हाला पॉवर भेटते आणि जवळजवळ one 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 three N एमचा torque याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर या गाडीचं वेट आहे ते आहे नऊशे साठ किलो, त्याच्यानुसार पिकअप भरपूर भारी आहे. आता ब्रेकिंगचं बोलायचं झालं तर A B S with E B D याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. ट्रॅक्शन कंट्रोल आहे, हिल असिस्ट आहे. हिल असिस्ट कसं काम करतं ते तुम्हाला मी अजून ती पण एक गोष्ट सांगतो. हिल असिस्टला काय आहे, आता बघा तुम्ही चढावर आहे आपण या आणि गाडी मी थांबवले, ओके, तर ही गाडी पाठीमागे जाणार नाही, ही गाडी अशीच थांबणार आणि गाडी थोड्या वेळानंतर क्रीप फंक्शननुसार ती गाडी थोडी पुढे जात राहणार. त्यामुळे हिल असिस्ट पण भेटतं. ए बी एस भेटल्यामुळे तुमची गाडी स्किट नाही करणार, हे पण लक्षात राहू द्या. सहा एअरबॅग्स दिलेले आहेत सेफ्टीमध्ये. गोष्ट आली स्टेअरिंग, स्टेअरिंग बटर स्मूथ आहे, दोन्ही ॲडजस्टमेंट आहे, सीट सीट आहे ते फॅब्रिक आहेत, कम्फर्टेबल आहेत, थाय सपोर्ट चांगला आहे, बॅक सपोर्ट चांगला आहे, ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहेत, त्यामुळं कम्फर्टेबल जर्नी तुम्ही नक्की करू शकता. याच्यामध्ये Android to Apple CarPlay, automatic A C, head up display आहे. हेडअप डिस्प्लेमध्ये मायलेज बघू शकता, स्पीड काय आहे, गिअर पोझिशन काय आहे ते समजते, टाईम काय आहे ते पण समजतं. आणि जेव्हा तुम्ही मॅप लावता, मॅप्स नोटिफिकेशन तुमच्या एम आय डीवर पण समजतं. तर मायलेज ही गाडी ट्वेंटी थ्री किलोमीटर पर लिटरचं मायलेज ही गाडी तुम्हाला नक्की काढून देणार, because A M T are made for mileage. Then push start button आहे. तुमच्या ब्रेकिंगबद्दल बोलायचं झालं तर आपण ब्रेकिंग करूया, तुम्हाला मी ब्रेकिंग पण दाखवतो. ब्रेकिंग जवळजवळ forty three metre braking distance आहे, हंड्रेड टू झिरो, हे लक्षात राहू द्या. हा बघा, आता हे गिअर ॲडजस्ट करते, मी जसं दाबतोय ना तसं गिअर, मी ऐंशीला दाबवतो ब्रेक, अतिशय जबरदस्त ब्रेकिंग म्हणू शकतो. ओके, तर ब्रेकिंग पण खूप चांगला आहे. ब्रेकिंग डिस्टन्स फोर्टी थ्री मीटरचा आहे, turning radius four point eight five मीटरचा आहे. ओके, मी टर्न करतो, फोर पॉईंट एट फाय मीटरचा आहे, इथूनच टर्न करायचा प्रयत्न बघतो आता, फोर्टी फाय मीटरचा आहे टर्निंग रेडियस.
ओके, तर या रस्त्याला एक टर्न तर घ्यावा लागतो, म्हणजे रिव्हर्स तर घ्यावा लागतोय थोडा. हे बघा, four point eight five meter turning radius आहे. सस्पेन्शनबद्दल बोलूयात. सस्पेन्शन म्हणू शकतो आपण सॉफ्ट पण नाही आणि हार्ड पण नाही. जास्त हार्ड नस नाही आहे, त्यामुळे तुम्हाला गड्ड्यांचा आवाज येत नाही, गड्ड्यांवर इझिली गाडी ग्लाइड करते. आणि जास्त सॉफ्ट पण नाही, जेणेकरून गाडी अशी वोबल नाही होते. ओके, म्हणजे बॉडी रोल पण तुम्हाला याच्यामध्ये जाणवत नाही. तर चांगले ट्यून केलेत, कम्फर्टेबल तुम्ही नक्कीच जर्नी करू शकता. ॲटलिस्ट मला तर असं काही जाणवत नाही जेणेकरून मी म्हणेन की यार जास्तच गाडी हलते, असं काही याच्यामध्ये होत नाही आहे. परफॉर्मन्स, पॉवर, पिकअप परफेक्ट आहे, कोई काहीच प्रॉब्लेम नाही. ए एम टीनुसार बोलतो मित्रांनो, ए एम टीनुसार. तुम्ही कम्पेअर कराल बाकीच्या गाड्यांना मॅन्युअल ट्रान्समिशनला किंवा डिझेलला, तर तसं नाही. आपण ए एम टीचंच एम टी एम टी बोलतो, ए एम टीबद्दलच आपण स्टिक करूया. टायर्स चांगले वाईड आहेत, वन नाईन्टी फायचे आहेत, सिक्स इंचेसचे अलॉयज भेटतात. पुढे डिस्क आहे, मागे ड्रम आहे. ओके, तरी देखील यांचे ब्रेकिंग जबरदस्त ठेवण्यात आलेले आहे. फोर्टी थ्री मीटरमध्ये ब्रेकिंग होऊन जातं. तर ओव्हरऑल एवढंच होतं माझ्या बाजून की की गाडीचा सस्पेन्शन सेटअप चांगला आहे. बाकी अर्गोनॉमिकली बोलायचं झालं तर सगळं तुम्ही ॲक्सेस इझिली करू शकता. Switches, steering mounted controls, Android Apple CarPlay दिलेला असल्यामुळे काही तुम्ही इझिली ॲक्सेस करू शकता. I R V M okay best आहे. मागचा व्ह्यू पूर्ण आहे. ओ आर व्ही एमचा पण जो व्ह्यू आहे तो परफेक्ट येतोय. विंडो चांगल्या मोठ्या आहेत, तर तुम्हाला जो व्ह्यू आहे, ओके, गाडीसुद्धा रूमी वाटते आणि व्ह्यू तुम्हाला व्यवस्थित दिसतोय. तर ड्रायव्हिंग करायला इझी आहे. हा ए पिलर आहे ना, परफेक्टली साइज्ड आहे. ठीक आहे. आता सहा एअरबॅग याच्यामध्ये भेटतात हे लक्षात राहू द्या. बाकी मारुतीचं Balenoच प्रोडक्ट आहे, तर सेफ्टी तुम्हाला माहीतच असेलच काय आहे. तर ओव्हरऑल ड्राईव्ह इम्प्रेशनबद्दल बोलायचं झालं तर नो प्रॉब्लेम, पिकअप चांगला आहे, थोडा लॅग आहे, गिअर ॲडजस्ट करायला इरिटेट होतं जेव्हा हाय स्पीडला असतं का तो, जेव्हा तुम्हाला ओव्हरटेक करायला तेव्हा तो गिअर ॲडजस्ट करण्यामध्ये टाईम लावतो. मॅन्युअलमध्ये चालवायचे तुम्हाला तर गाडी फक्त एममध्ये शिफ्ट करायची, इथे लाईट लागते. अँड then आता पुश करू शकतो. बघा, मी आता याला पुश करतोय, ठीक आहे. बघा, here go. तुम्ही मॅन्युअलमध्ये पण चालवू शकता, but as such A M T आणि मॅ मॅन्युअलमध्ये तुम्हाला डिफरन्स जाणवणार नाही. जेव्हा तुम्ही ए एम टी चालवता ना, that time तुम्हाला समजतंच की तुम्ही गिअर शिफ्ट होत आहेत म्हणून, बरोबर? त्यावेळेस तुम्हाला समजतंच. वाव, फक्त गिअर जे डाऊन आहेत, ओके, ते मात्र ऑटोमॅटेड होतं. अपशिफ्ट आपल्याला करायची तर तुम्हाला इन्थुजियास्ट म्हणजे गाडी स्पोर्टी वेनं चालवायची तर तुम्ही मॅन्युअलमध्ये गाडी शिफ्ट करून चालवू शकता. तर मी गाडी परत थांबवले. Okay, and manual transmission, okay one. आता मी अरे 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 ओके, आता मी काय करतो, गाडी थांबवलेली आहे, ॲक्सिलरेटर देतोय मी M one, here you go all the way five thousand R P M, then second gear till six thousand R P M घेऊन जाऊ शकता बिंदास, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर लिनियर पिकअप भेटतोय आणि खरंच यार मजा येते गाडी चालवायला. तर मित्रांनो, ही पूर्ण इन्फॉर्मेशन होती माझ्याकडून या गाडीबद्दल, drive impression. Overall it's very good package. Okay, म्हणजे परफॉर्मन्स पण आहे, मायलेज पण आहे, कन्व्हिनियंट पण आहे, सगळं आहे. ए एम टीचा एकच डिसॲडव्हान्टेज काय आहे, थोडा लॅग आहे. तर तुम्ही जर मॅनेज करू शकता तर that's fine, कोई प्रॉब्लेम नहीं है. ओके, हाच एक व्हिडिओ होता तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद, जय महाराष्ट्र.